Shahada येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ६५व्या वर्धापन दिनानिमित्त रविवारी विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण तसेच भव्य शेतकरी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी भूषवले. तसेच चंद्रकांत रघुवंशी, मंगेश चव्हाण, माजी मंत्री अनिल भाईदास पाटील, आमदार राजेश पाडवी, श्रीराम भदाने, ND Patil, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. समितीने केलेली प्रगती, पारदर्शक व्यवहार प्रणाली तसेच शेतकऱ्यांना दिला जाणारा न्याय दर याबद्दल मंत्री रावल यांनी समाधान व्यक्त केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात मंत्री जयकुमार रावल म्हणाले, कृषी उत्पन्न बाजार समित्या या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहेत. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी शासन व बाजार समित्या एकत्र येऊन कार्य केल्यास ग्रामीण भागात आर्थिक परिवर्तन घडवून आणता येईल. यावेळी शेतकरी मेळाव्यात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले.
धडगाव कृषी शेतकऱ्यांसाठी अन्नधान्याचा असो, या साऱ्यांचा चिंता या महिलाच प्रमुख आहे.
कृषी तंत्रज्ञान, शेतमाल प्रक्रिया, शेतमालाचे विपणन आणि शाश्वत शेती या विषयांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाजार समितीचे सभापती व आयोजक मंडळाने केले, तर आभार प्रदर्शन सचिवांनी मानले.
पुढचा गट आहे उमेद स्वयंसहायता समूह लांबोळा या ठिकाणी होतो आहे.
संपूर्ण कार्यक्रम पारदर्शक व उत्साहवर्धक वातावरणात पार पडला. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
वहन या नारी शक्तीचा हा सन्मान आहे, विशेष आहे.
मंत्री आहे. आत्ताच्या घडीला राज्य जरी महायुतीचं असलं तरी तो याचा अनुभव आम्ही घेत आहोत. तुमच्या वेळेला जेवढा न्याय देता येईल तेवढा मी विनंती करण्यासाठीच मी थांबलो होतो. पुनश्च एकदा आणला तसं तसं आमचा नंबर लागेल. आता अभिजित दादाचा नंबर आहे, ठीक आहे, पण आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहोत. पुनश्च एकदा आपलेही आभार मानतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मला जायची परवानगी द्या अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, कारण आपण सगळे ही शेतकऱ्यांची अत्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली. भारताला त्यावेळेस नुकतंच स्वातंत्र्यता मिळाली होती आणि एक दोन वर्षामध्ये भारताला स्वतंत्रता मिळाल्यानंतर काही दूरदृष्टीच्या नेत्यांनी या कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना त्या काळात केली. श्री विश्राम हरी पाटील अमेरिकामध्ये शिक्षण होतं. काळाच्या गडगडातमध्ये या महान व्यक्तीला, या विभूतीला त्याचे व्यासपीठ त्यांनी त्या काळामध्ये निर्माण केले. पिकांवर सातत्याने प्रयोग करून, कष्ट करून पिकवणारा महाराष्ट्रामधल्या शेतीमधला अग्रगण्य तालुक्यांमधला एक आपला Shahada तालुका आहे. मिळू शकेल की आणि बदलत्या युगाबद्दल नवनवीन धोरण देखील घेत असेल.
हा आम्ही केली त्या वर्गवारीमध्ये अ दर्जाच्या ज्या मार्केट कमिटी आहे त्याच्यामध्ये शहादा मार्केट कमिटीचं नाव आहे, ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अमृत महोत्सवच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आलोय. शहादा कृषी उत्पन्न बाजार समिती हे महाराष्ट्रातलं एक मॉडेल मार्केट कमिटी आहे. मागच्या काळामध्ये स्वनिधीच्या माध्यमातून आणि इतर साऱ्या योजनांचा लाभ घेत 20 कोटी रुपयाचं लोकार्पण समारंभ देखील आजच्या या निमित्ताने झाला. 1949ला भारताला स्वतंत्रता मिळाल्यानंतर या मार्केटची स्थापना झाली होती आणि अभिजितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक युवा टीम, अमेरिकेला शिक्षण घेतलेली एक युवा टीमच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगली मार्केट कमिटी चाललेली आहे. महाराष्ट्राच्या पणन मंत्री या नात्याने जे जे काय शक्य होईल त्या त्या गोष्टी मदत करून या मार्केटला सबंध देशामध्ये याचं नाव कसं होऊ शकेल तो प्रयत्न आम्ही करणार आहे. मी या त्यांच्या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.